बारामतीमध्ये लोकसभेसाठीची एक प्रचारसभा सुरू होती आणि त्या प्रचारसभेमध्ये अजितदादा यांनी बारामतीतील लोकांना ठणकावलं. बघा, मी पस्तीस वर्ष झालं बारामतीमध्ये राजकारण करतोय, बारामतीचा विकास मी कसा केला हे हे तुम्हाला माहिती आहे. त्यामुळे तुम्हाला मी एकदा शेवटचं सांगतोय, जर का या लोकसभा निवडणुकीमध्ये तुम्ही जर बारामतीमधून मला लीड नाही दिली तर बारामती विधानसभा मतदारसंघातून मी उभा राहणार नाही. आणि झालं. काल पत्रकारांशी बोलत असताना अजितदादा यांनी सांगितलं की विधानसभा निवडणूक लढवण्याची माझी इच्छाच नाही आणि त्यामुळं बारामतीमधून जर का कार्यकर्त्यांचा आग्रह असेल तर आपला पुत्र जय पवार यांचा विचार केला जाईल आणि पार्लमेंटरी बोर्ड हे ठरवेल. आणि आपल्या पूर्वजांनी एक जी म्हण म्हटलेली आहे की काट्यानं काटा कसा काढायचा असतो याचा प्रत्यंतर शरद पवार यांनी बारामतीच्या राजकारणामध्ये आणून दिलाय. ज्या पस्तीस वर्ष बारामती विधानसभेचे दादा म्हणून वावरणारे अजितदादा यांना थेट बारामती विधानसभेमध्ये निवडणूक लढवण्यासाठी बारामतीला रामराम करण्याची वेळ आली. याचं कारण सुद्धा तेवढंच इंटरेस्टिंग आहे, कारण लोकसभा निवडणुकीमध्ये प्रत्येक गोष्ट भारतीय जनता पक्षाची अजितदादा पवार ऐकत गेले आणि ते राजकीय अपयशाच्या इतकं खाली गेले की आज त्यांना थेट स्वतःच्या हक्काच्या विधानसभा मतदारसंघातूनच काढता पाय घेण्याची वेळ आली. नेमकं शरद पवार यांनी हे चार सहा महिन्यामध्ये असं काय करून टाकलं की पक्ष, आमदार, खासदार आणि पक्षाचे चिन्ह सगळं काही अजितदादा यांच्याकडे असताना सुद्धा अजितदादा यांना थेट विधानसभा निवडणुकीच्या मैदानामधूनच बाहेर पडावं लागतंय. पुतण्या आपल्याला फारच डोईजड होतोय हे शरद पवार यांच्या लक्षात आलं होतं. मात्र जी गोष्ट ठाकरे यांना शिंदेच्या विरोधामध्ये करता आली नाही ती गोष्ट शरद पवार यांनी मात्र अजितदादा यांचा शांत राहून पुरेपूर राजकीय करेक्ट कार्यक्रमच करून टाकला. एकीकडे उद्धव ठाकरे हे एकनाथ शिंदे यांच्यावर आदळआपट करत होते, मात्र इकडं शरद पवार मात्र शांततेमध्ये त्यांनी सगळे काही फासे टाकले आणि अजितदादा यांना आता थेट बारामतीमधूनच बाहेर पडण्याची त्यांनी वेळ आणली. ज्या पुतण्यानं आपल्याला या वयामध्ये इतका त्रास दिला त्याच पुतण्याचा शरद पवार यांनी अजितदादांचे पुतणे म्हणजेच युगेंद्र पवार नावाचं अस्त्र बाहेर काढलं. तर सुप्रियाताई सुळे यांना निवडून आणण्यासाठी म्हणून रोहित पवार असतील किंवा युगेंद्र पवार असतील यांच्यावर जबाबदारी देखील सोपवली. मात्र रोहित पवार यांना काही लिमिटेशन होते, कारण त्यांना स्वतःच्या कर्जत जामखेडमध्ये सुद्धा लक्ष द्यायचं होतं आणि त्यामुळे भविष्याचा विचार करता आपला पुतण्या जर आपल्याला डोईजड होत असेल तर अजितदादांचा पुतण्याच अजितदादा यांच्या समोर उभा करून अजितदादा यांच्या समोर आव्हान उभं करायला पाहिजे हे शरद पवार यांनी हेरलं आणि बरोबर विधानसभा निवडणुकीची तयारी शरद पवार यांनी लोकसभा निवडणुकीमध्येच केली. सुप्रियाताई सुळे यांना जास्तीत जास्त लीड मिळवून देण्यासाठी युगेंद्र पवार यांना संपूर्ण बारामती विधानसभा मतदारसंघामध्ये जनसंपर्क त्यांनी सुरू करायला सांगितलं.
आणि युगेंद्र पवार यांचं नशीब देखील बलवत्तर म्हणावं लागेल, कारण त्यांच्या पहिल्याच प्रयत्नामध्ये बारामती विधानसभा मतदारसंघातून अजितदादा यांच्या विरोधात जाऊन मतदारांनी सुप्रियाताई सुळे यांना थोडी थोडकी नाही तर तब्बल अठ्ठेचाळीस हजार मतांची लीड दिली आहे. आणि त्याचा परिणाम इतका जोरदार झाला, इतका झटका अजितदादा यांना बसला की अजितदादा यांना थेट बारामती विधानसभेतून आता पळ काढण्याशिवाय दुसरा पर्याय राहिलेला नाही. याचा अर्थ अजितदादा काय बारामती विधानसभा मतदारसंघातून निवडून येणार नाही आहेत का? बऱ्याच राजकीय विश्लेषकांचं मत हे आहे की अजितदादा हे बारामती विधानसभेतून निवडून येतील हे, पण आपल्याला माहिती असेल की दोन हजार चौदाला ज्यावेळेस सगळे पक्ष स्वतंत्रपणे विधानसभेच्या निवडणुकीला सामोरे गेले होते त्यावेळेस सुद्धा अजितदादा हे बारामतीमधून राज्यामध्ये क्रमांक एकचं मताधिक्य घेऊन लीड घेऊन ते विजयी झाले असते. पण आज तसली परिस्थिती नाहीये. अजितदादा हे बारामतीमधून निवडून येतील, मात्र त्यासाठी त्यांना झगडावं लागेल, त्यासाठी त्यांना संघर्ष करावा लागेल आणि हे अजितदादा यांना आणि त्यांच्या पक्षाला परवडणार नाहीये, कारण स्वतःची एक जागा टिकवण्यासाठी त्यांना बारामतीमध्ये बांधून राहावं लागणार आहे. आणि अशात जर पुतण्या युगेंद्र पवार यांच्याकडून जर पराभव झाला तर आपलं राजकारणच पूर्णपणे संपुष्टात येईल. त्यामुळं झाकली मूठ हा जो प्रकार आहे त्यामुळं निवडणुकीला सामोरंच जायचं नाही, त्यामुळं पराभवाचा प्रश्न येतो कुठे? त्यामुळं आपल्या पत्नीचा पराभव झाला इथपर्यंत ठीक आहे, त्यामुळं आता आपण उभा राहिलो. आणि शरद पवार यांचा सध्याचा ॲटिट्यूड जर बघितला तर ते अजितदादा यांच्या विरोधात कसलीही नरमाईची भूमिका घेण्याच्या मूडमध्ये नाही आहेत आणि त्यामुळे युगेंद्र पवार यांनी देखील संकेत दिलेले आहेत की ते बारामतीच्या आखाड्यामध्ये उतरणार आहेत, त्यामुळं एक नवीन डाव सुरू होऊ शकतो. अशात आपलं राजकीय वारस पुढे नेण्यासाठी अजितदादा यांनी आपले पुत्र जय पवार यांना पुढं केलं जरी असलं तरी त्यांना संभावित पराभवाची पूर्व कल्पना आली आहे. त्यामुळं या एका मतदारसंघामध्ये उभं राहून अडकून राहण्यापेक्षा सरळ या मतदारसंघातून बाहेर पडणं सोपं हा विचार अजितदादा यांनी केला आणि त्यामुळं पस्तीस वर्ष साम्राज्य गाजवलेल्या बारामती विधानसभेवर साम्राज्य गाजवलेल्या अजितदादा यांना पक्ष, आमदार, खासदार, पक्षाचं चिन्ह सगळं काही असताना आज बारामतीमधून बाहेर पडावं लागतंय. याचं कारण म्हणजे त्यांनी भारतीय जनता पक्षाची प्रत्येक गोष्टीला फक्त मान हलवत गेले आणि अजितदादावर आज ही वेळ आली. मित्रांनो, या विश्लेषणाशी तुम्ही सहमत असाल तर नक्की एक लाईक जरूर करा. तुम्हाला या विश्लेषणाबद्दल काय वाटतं ते सुद्धा कमेंट करा. धन्यवाद.